pavitra portal शिक्षक भरती टप्पा 2 याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो बघा, या टप्पा 2 मध्ये 10% राहिलेल्या रिक्त जागा, अपात्र, गैरहजर या सर्व रिक्त जागा अपलोड करण्याचे आदेश आयुक्त साहेबांनी दिलेले आहेत. त्यानुसार या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पिंपरी चिंचवड, नाशिक जिल्हा परिषद, छत्रपती संभाजीनगर, स्वामी विवेकानंद संस्था यांच्या एकूण किती रिक्त जागा पोर्टलवर अपलोड केलेल्या आहेत हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. मित्रांनो, सुरुवातीला पाहूया आपण पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एकूण 184 रिक्त जागा या ठिकाणी दाखवत आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं बघूया नाशिक जिल्हा परिषद. बघा मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषदेमध्ये एकूण 217 शिक्षक अतिरिक्त आहेत. ते जर कधी मायनस केले तर आपण या ठिकाणी 1 ते 5 साठी इथं 775 झाले, त्या ठिकाणी एकूण 715 रिक्त जागा आहेत मित्रांनो 1 ते 5 साठी. तर 6 ते 8 साठी रिक्त जागा आहेत 775 रिक्त आहेत मित्रांनो. बघा, पुढचं महत्त्वाचं बघूया छत्रपती संभाजीनगर. बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1 ते 5 साठी रिक्त जागा नाहीत, तर 6 ते 8 साठी एकूण 117 रिक्त जागा आहेत. त्या देखील गणित आणि विज्ञानाच्या आहेत, विषय शिक्षकांच्या रिक्त जागा आहेत मित्रांनो 6 ते 8 साठी. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो स्वामी विवेकानंद संस्था. बघा मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये स्वामी विवेकानंद संस्थेच्या जागा दाखवलेल्या नव्हत्या, या सुद्धा विदाऊट इंटरेस्ट ज्या असतात आणि त्या एकूण आहेत 536 रिक्त जागा आहेत मित्रांनो. या ठिकाणी 5वीच्या वर्गाच्या आहेत व 6 ते 8, 9 ते 10, 11, 12 असे सर्व वर्गाचे या ठिकाणी रिक्त जागा एकूण आहेत 536 रिक्त जागा स्वामी विवेकानंद संस्थांच्या आहेत मित्रांनो. आता उर्वरित जसे जसे जाहिरात येतील तशा पुढच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येईल, तरी सेकंड टप्प्याच्या याद्या लवकर लागो हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.